नमस्कार ऑर्गेनिक भारत मिशन मध्ये आपलं स्वागत आहे आपला, आपला परिचय द्या योगेश किसन तालुका वाघा साखर बर तर योगेश भाऊ आपण हे गिन्नीसाठी दिलं तर आता हे थंडीचे दिवस आहेत तुम्ही बोलताना बरेच विषय सांगितले होते काय काय अनुभव आला तुम्हाला इथे आता थंडी दिवसात गिन्नी वाढत नाही हां आणि त्याच्यात आम्ही मका पण लावले हा डबल पीक डबल पीक मग साधारण मका वर जायला पाहिजे होती गिन्नी बरोबर आहे ना हा तर मका खाली राहिली गिन्नीच वर आली पान रुंद झाली थंडी दिसत वाढत नाही मग किती दिलं याला याला काय युरियाच्या युरियाला चुळून टाकलं एकदा आणि दोन स्प्रे झाली दोन स्प्रे झाला आळाचं बिळायचं काही घेतलं नाही काहीच नाही तरी याच्यावर आळी नाहीये मका एकदम चांगलं मुखाद्या ठिकाणी कमी आहे पण प्रमाण आळीचं प्रमाण कमी आहे ठीक आहे तर मक्याचं पान दाखवता का मला थोडस हे कोण

हिरवगार जो प्रकार व्हायला हो पाहिजे तो झालेला नाही इथं पिवळ की दिसते याच्यामध्ये बरोबर पण कटिंग पण झालेली थोडक्या इथं फवारणी आणि ड्रिंचिंग काहीच नाही झालं जसं याला दिलं तसं याला हा म्हणजे काल दिलं म्हणजे आता आणखी याला दोन तीन दिवस लागतील आपल्याला बदल दिसायला पण याच्यामध्ये दोन एक ड्रिंचिंग आणि दोन स्प्रे झाल्यामुळं काळोखे दिसते म्हणजे इथल्या इथेच इथे मारलं नाही तर हा पिवळा प्लॉट दिसतोय मारलेले काळूक काळूक दिसते आणि हाईट पण दिसते मला वाटतं तुम्ही आत जर गेला तर पाच सहा फुट आहे आतमध्ये म्हणजे तिकडं जी वाढलेली आहे बरोबर हाईट चांगली आहे ठीक आहे ऑर्गेनिक भारत मिशन मध्ये तुम्ही वापरून आहात हो ओके ठीक आहे धन्यवाद